नमस्कार, मी नंदिनी. आवड तुमची आमची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला आज आपण पातळ पोह्याचा चिवडा बनवूया. इथं मी 1 किलो पोहे घेतलेत. साहित्य पाहू. हे चिवडा मसाला, मक्याचे पोहे, कढीपत्ता, शेंगदाणे, मीठ, पातळ काप करून घेतलेले खोबरं, हळद आणि तुकडे करून घेतलेले हिरवी मिरची. सुरुवातीला 2 तास पोहे उन्हामध्ये ठेवायचे. हे चाळून घेऊत आपण पोहे. पोह्यामधली धूळ हे निघते, त्याच्यामुळं स्वच्छ करून घ्यायचे. काढून घेतले. सर्व पोहे असेच चाळून घेऊत आपण. स्वच्छ करून घेतलेत पोहे. पाहू शकता पोह्यामधली धूळ. जाड तळाची कढई घेऊन मी गॅसवरती ठेवलेली आहे. कमी गॅसवरती एकदम चांगले पोहे भाजून घ्यायचेत, अगदी व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत. काळे पडू द्यायचे नाहीत, बुडाला हे चिटकू नये अशी काळजी घ्यायची आहे. सतत हलवत राहायचे आहेत पोहे. कलर बदललेला आहे पोह्याचा, म्हणजे आपले पोहे भाजलेत. पाहू शकता भाजलेले पोहे हे चाळणीमधले कच्चे आहेत. काढून घेते पोहे. राहिलेले पण असेच भाजून घ्यायचे. खमंग व कुरकुरीत महिनाभर टिकणारा पातळ पोह्याचा चिवडा एकदम टेस्टी, मधल्या वेळेत खाण्यासाठी बनवून ठेवायचा आहे. छोट्याशा भुकेसाठी. सर्व पोहे भाजलेत. आता पोहे भाजायचे झाले.
दुसऱ्या गॅसवरती कढई ठेवते ही. छोटी कढई ठेवून त्यामध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला. मक्याचे पोहे टाकलेत. ते तळलेत. भाजलेल्या पोह्यावरती टाकायचे आहेत. म्हणजे तळलेल्याचं तेल पोह्याला लागतं, त्याच्यामुळं तळलेले साहित्य भाजून घेतलेल्या पोह्यावरती टाकायचे आहेत. शेंगदाणे टाकले तळायला. शेंगदाणे पण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचेत. कच्चे पण राहू द्यायचे नाहीत ना जास्त काळे करायचे नाहीत. शेंगदाण्याच्या वरचे साल तडकायला लागले की काढायचे शेंगदाणे. पाहू शकता, ते पण काढून घेतले शेंगदाणे, पोह्यावरती टाकलेत. खोबरं टाकलं. तांबूस कलर येईपर्यंत खोबरं तळून घ्यायचं आहे. कलर बदललेला आहे खोबऱ्याचा, हे पहा, असे तळायचे. काढून घेतले. तेल काढते. नंतर काजूचे तुकडे टाकते. काढून घेते काजू. नंतर कढीपत्ता टाकला. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कच्चा राहू द्यायचा नाही. कच्चा राहिल्यामुळे कढीपत्ता चिवडा नम पडतो, त्यामुळे कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता, हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. हे सर्व तळून घेतलेलं आहे साहित्य. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 चमचा चिवडा मसाला, अर्धा चमचा हळद, मिरच्या तेलासहित टाकायच्या आहेत. लाल मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचा पिठी साखर. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता, खमंग व कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. एकदम टेस्टी झालेला आहे, छान. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा. नंतर भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.